आमदार Sangram Jagtap असतील आणि मी असेल, अनेक लोकांना त्या ठिकाणी आम्ही एकत्रित काम केलेलं आवडत नाही, पण आमच्या दोघांचं धोरण एकच आहे की आम्ही किती जरी एकामेकाबद्दल वाईट आमच्या मनात असेल, पण नगर शहरासाठी आम्ही एक आहोत. की नागरिकांना तेच नगर पाहायचं आहे जे तीस वर्षापासून नगर पाहत आहे, का एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून सर्वसमावेशक विकसित नगर पाहायचंय, हे नागरिकांनी ठरवलं आणि म्हणून हे बदललेलं चित्र आज नगर पाहत आहे. नरेंद्र मोदी साहेबांचे तसेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की अनेक वर्षाच्या प्रतीक्षेमध्ये असलेला हा पूल आज प्रत्यक्षात या ठिकाणी याचं काम सुरू होत आहे. जवळपास साडेसत्तावीस कोटी रुपये या पुलासाठी मंजूर झाले आणि मी या ठिकाणी असलेल्या सर्व नागरिकांना विश्वास व्यक्त करतो की दीड वर्षामध्ये या पुलाचं काम संपलेलं आपल्याला दिसेल. विकास करत असताना राजकारण बाजूला ठेवून जेव्हा काम केलं जातं तेव्हा नगरचं चित्र कसं बदलतं हे नगरच्या नागरिकांनी अनेक वर्षांमध्ये पाहिलेलं आहे. आमदार Sangram Jagtap असतील आणि मी असेल, अनेक लोकांना त्या ठिकाणी आम्ही एकत्रित काम केलेलं आवडत नाही, अनेक लोकांना त्या ठिकाणी आम्ही एकत्रित कार्यक्रमाला गेलेलं आवडत नाही, पण आमच्या दोघांचं धोरण एकच आहे की आम्ही किती जरी एकामेकाबद्दल वाईट आमच्या मनात असेल, पण नगर शहरासाठी आम्ही एक आहोत. जेव्हा नगरचा विकास येईल तेव्हा नगरच्या विकासासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी पक्षीय जोडे बाजूला ठेवून जे गेले तीस वर्ष नगर नागरिकांनी सोसलं, काय नगरला पाहायला मिळालं? आंदोलनं, शिवीगाळ, महानगरपालिकेच्या आयुक्तांवर शाही शाही फेक, उपोषणं, पण विकास कधी झाला नाही. आणि म्हणून हा निर्णय नागरिकांचा आहे की नागरिकांना तेच नगर पाहायचं आहे जे तीस वर्षापासून नगर पाहत आहे, का एक पक्षीय जोडे बाजूला ठेवून सर्वसमावेशक विकसित नगर पाहायचंय हे नागरिकांनी ठरवलं आणि म्हणून हे बदललेलं चित्र आज नगर पाहत आहे. अवघ्या तीन वर्षामध्ये आपण फ्लायओव्हरही उभा केला, दीड वर्षामध्ये हा पूलही उभा करतोय. आणि हे दुर्दैव नगरचं आहे की काही लोकांना फक्त राजकारण करायचं. मी काय फार बातम्या पाहणारा माणूस नाही आमदार साहेब, पण कोणीतरी दोन दिवसापूर्वी ते आयुष हॉस्पिटलला जाऊन काहीतरी केलं, मला माहित नाही. या देशामध्ये, आणि मी माझ्या खासदारकी पणाला लावून सांगू शकतो की या देशामध्ये सर्वात लवकर पूर्ण होणारा आयुष हॉस्पिटल हे आपलं नगरचं आहे. अठरा महिन्यामध्ये आयुष हॉस्पिटलचं काम सुरू झालं, पूर्ण झालं. डीपीडीसी मधून पालकमंत्री महोदयांनी दोन कोटी रुपयाचं फर्निचर दिलं. आता फक्त डॉक्टर येण्याची वाट आपल्याला पाहावी लागेल. पण हे नगरचं दुर्दैव आहे की जेव्हा एक काम चालू होतं, कामाचे अडथळे चालू असताना कोणी येत नाही. एखाद्याने काम बंद पाडलं, एखाद्या विजेचा प्रश्न असेल, एखाद्या गटारीचा प्रश्न असेल, कोणी येत नाही. पण काम संपल्यानंतर त्याच्यामध्ये कुठंतरी चूक काढायला हजार लोक इथं बसलेले आहेत. आता मगाशी आमदार साहेब बोलले बोलता बोलता की राहुरीच्या इकडे विकास करा, असंच नाही नाही त्याच्यावर येतो मी, काय तुम्हाला दोष देत नाही. असंच एक कोणीतरी मध्ये मी काय थोडी साखर वाटली तर कोणीतरी असं मला ऐकण्यात आलं, मी परत म्हटलो की मी पेपर पाहत नाही, की बो खासदार दक्षिणेत असल्यावर उत्तरेची दिवाळी गोड केली. आता दिवाळी गोड करायची जबाबदारी फक्त खासदाराचीच आहे का? मला तर फक्त चार वर्षात झाले, मागचे तीस वर्ष दिवाळी कुठं होती? अनेक लोकांनी पदं भोगले, लोक वीस वीस वर्ष नगरसेवक राहिले, पन्नास पन्नास वर्ष सरपंच राहिले, आमदार राहिले. मग ज्या खासदाराकडून चार वर्षाची अपेक्षा तुम्ही धरतात त्यांनी मागच्या तीस वर्षाचा पण हिशोब देणं लागतं, हे विसरता कामा नये. एकटा हिशोब मी देणार नाही, पण तरी सुद्धा याचं उत्तर आमदार साहेब मी आज देतो. मला काही देणं लागत नाही, पण तरी सुद्धा देतो. आपण दिवाळीला साखर वाटली हे मान्य आहे, पण तुमच्या माहितीकरिता सांगतो की या वर्षी दोन दिवाळ्या आहेत.